की आज 2 तारखेला जी निवडणूक होतीये त्या निवडणुकीमध्ये आपले नगराध्यक्ष म्हणून आपण प्रचंड मतानं आपल्या आरळी साहेबांना निवडून देऊया. त्याच पद्धतीनं आपले इथले नगरसेवक जे उभा राहिलेले आहेत त्यांना देखील मोठ्या मताधिक्यानं निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करून वेळ अत्यंत कमी असल्याने मी आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 10 मध्ये तुम्हा सर्वांना विनंती करण्यासाठी आम्ही आलो आहे. डॉक्टर रवींद्र आरळी साहेब नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहेत. पवन कुंभार एक तरुण तडफदार युवा नेता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्यासमोर निवडणुकीच्या निमित्तानं उभा आहे. बाबरताई आहेत, ज्या अत्यंत सामान्य कुटुंबातल्या आहेत, त्यांना आम्ही विनंती केली, त्यांनी आमची विनंती मान्य केली आणि या निवडणुकीमध्ये त्या उभा आहेत. स्वातीताईंनी आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. गाडगे मॅडम आहेत, शारदाताई कुंभार ज्या प्रभाग क्रमांक 8 मधून उमेदवार आहेत, सागर पाटील आहेत, रावसाहेब यादव आहेत, सर्व मंडळी आहेत. आणखी मला एक मिटिंग आहे, मी आता माफी मागतो, सगळ्यांची नावं घेत नाही. तुम्ही सर्व भगिनींनी ठरवलं पाहिजे या निवडणुकीमध्ये तुम्हाला या भागामध्ये विकास पाहिजे की नको? होय, तुम्ही दोघीच म्हणताय, मागच्या कोणच काय बोलत नाही. होय, तुमच्या या भागात रस्ते पाहिजेत का? गटार पाहिजे का? पिण्याचं पाणी पाहिजे का? नाही तर मग तुम्हाला कोण देऊ शकतं हे? हा नाही नाही, भारतीय जनता पार्टीचं सरकार देऊ शकतं. मी काय लोकप्रतिनिधी आहे, मी तुमचा पोस्टमन आहे. इथून काम घेऊन जाणार मुंबईला, मुंबईतनं काम घेऊन येणार इकडं. पोस्टमनची भूमिका आहे. तुमच्यामध्ये बोलले की घरातनं पाय बाहेर टाकला का चिखलात पडतो. कुणाकुणाच्या घरातनं बाहेर पाय टाकला की डांबर आहे? हात वर करा. नाही, त्याला विचारतोय मी. होय, कुणाकुणाच्या दारात डांबर आहे? कुणाकुणाच्या दारात गटारी आहे? हात वर करा. गटारी बांधून तयार आहे. डांबर नाही असे किती जण आहेत? हात वर करा. सगळेच. गटारी नाही असे किती जण आहेत? हात तर वर करा ना, एवढं काय. आणि आता हे डांबावरची लाईट आहे, अशी किती घरं आहेत की त्यांच्या घरासमोर डांबावरची लाईट नाही, अंधार आहे एकदम. मग आता सांगा, पायाभूत सुविधा म्हणजे काय असते? पायाभूत सुविधा म्हणजे पाणी, रस्ता, गटार, आरोग्य, शिक्षण. ह्याच्यापेक्षा दुसऱ्या पायाभूत सुविधा महत्वाच्या नाहीत. तर आमच्या ह्या दोन्ही नगरसेवकाला निवडून द्या. जर तुम्हाला 10 नंबर प्रभाग चकाचक करायचा असेल, 10 नंबर प्रभागामध्ये प्रत्येक घराच्या समोर आणि लाईटा लावायच्या असतील, ज्याला ह्याला दिला तिला काय होणार नाही. मागच्या 5 वर्षात काय झालंय? झालं का काम इथं मागच्या 5 मध्ये? असं मतदान चुकीच्या लोकांना तुम्ही देऊ नका, त्याचा उपयोग होणार नाही. 10 नंबर प्रभागमध्ये निधी खूप लागणार आहे, कारण सर्व नवीन वसाहत आहे. मागच्या 5 वर्षात, मागच्या 10 वर्षात, मागच्या 7 वर्षात, मागच्या वर्षात घरं नवीन झालेली आहेत, अशी ही वसाहत आहे. जेव्हा एखादी नवीन वसाहत तयार होते तेव्हा पहिल्यापासून त्यांना डेव्हलपमेंट करावे लागतं, सुरुवात करावी लागते. अजून जर सुरुवातच नाही झाली, तुमच्याकडे अजून विकासाची सुरुवात झाली नाही, तुम्ही आमचे दोन्ही नगरसेवक निवडून द्या, मी विकासाचा शेवट करून देतो, म्हणजे पूर्ण काम करून देतो. वाटलं पाहिजे अरे इथं काहीच काम नव्हतं, ती सुरुवात पण झाली आणि शेवटचं काम पण झालं. सुरुवातीपासून जर शेवटचं काम या 5 वर्षात करायचं असेल तर तुम्ही आमच्या या दोन्ही नगरसेवकांना आणि डॉक्टर आरळी साहेबांना तुम्ही निवडून द्या. दुसऱ्या लोकांना मतदान देऊन उपयोग होणार नाही. त्यांच्याकडे व्हिजन नाही, त्यांच्याकडे या शहरासाठी काही काम करायचं त्यांच्या डोक्यातच नाही. ते फक्त मला शिव्या देत आहेत. भाषणं ऐकली का त्यांची? दुसरं काय बोलतात का? गोपीचंद पडळकर असा बोलतोय, गोपीचंद पडळकर तसा. अरे गोपीचंद पडळकर काही बोलतोय, तुम्ही कामाचं बोला ना. मी काही बोलतोय, तुम्ही चांगलं बोला काहीतरी लोकांना. तुम्ही ब्लू प्रिंट बघितले का? टीव्हीवरती आले, गाडी फिरायला येते तुमच्या, आलती का नाही? इकडे गाडी आली नाही पवन? अरे चौकात नाही, इकडे वस्तीवरती. ब्लू प्रिंट आम्ही तयार केली आहे शहराची, तुम्ही बघा, वेगवेगळ्या चॅनलवरती आली आहे. आता गाड्या फिरत्यात त्याच्यात ती आली आहे, माझ्या फेसबुकवरती आहे, डॉक्टर आरळी साहेबांच्या फेसबुकवरती आहे, आपल्या नगरसेवकांची काय पेजेस असतील सोशल साईट तर त्यावरती आहे. तुम्ही बघा की आम्ही या शहराचं काय प्लान केलंय. तुमच्या प्रभागामध्ये एक गार्डन नाही, बरोबर? कुठल्याच नाही, तुमच्याच काय कुठल्याच प्रभागात गार्डन नाही. एखादं तासभर जाऊन बसावं, फिरावं, बोलावं, काहीच नाही. जाणार कुठं? हा, तुम्हाला एक आंबा मातेचं मंदिर जवळ आहे, तुम्ही सकाळी जाऊन दर्शन घेऊन येता. यल्लामाई देवीचं मंदिर तुम्हाला जवळ आहे. हे 2 ठिकाणी सोडली तर अख्ख्या शहरामध्ये फिरायला जावं, बसावं, थोडंफार मनोरंजन होईल, पोरांना जरा खेळता येईल, तिथं एखादं भेळ खाऊन पाणीपुरी खाऊन घरी येता येईल, असं एक पण ठिकाण नाही. मला सत्ता द्या तुम्ही, 11 प्रभागामध्ये 11 गार्डन आम्ही डेव्हलप करून देतो. 11 ठिकाणी 11 गार्डन, आणि त्यातलं प्रत्येक गार्डन 1 कोटीपेक्षा कमी एस्टिमेटचं नसेल. उगाच करायचं म्हणून नाही. जे तुम्हाला शहरात गार्डन दिसतात, कोल्हापूरला, पुण्याला, मुंबईला, त्याच धर्तीवरती त्याच क्वालिटीचं गार्डन आपण जत शहरामध्ये बसवून घेऊ, बनवून घेऊ. नुसतं गार्डन नावाला नुसता बोर्ड लावलाय गार्डन. मी मागे एकदा नाभिक समाजाच्या बैठकीला गेलो होतो आणि ते म्हणले इथं शिवा काशीद गार्डन आहे. अरे मला उत्सुकता लागली, मी बैठक संपवली म्हणून त्या गार्डनमध्ये जाऊ. गार्डनमध्ये आत गेलो, काहीच नाही, सेम असं.
पण म्हटलं गार्डन कुठं आहे? नाही म्हटले झाडं ते पाणी नसल्यामुळं नाही. आणि आम्ही गार्डन का करतो म्हणतोय, कारण आम्ही आता तुम्हाला पाणी देणार आहे. पाणी असेल तर गार्डन टिकेल ना, पाणी नसेल तर गार्डन कसं टिकेल? आणि म्हणून शहराला 24 तास स्वच्छ पाणी देण्याची स्कीम 70% त्या स्कीमचं काम पूर्ण झालंय, म्हणून आम्ही तुम्हाला विश्वासानं बोलतोय. 40 वर्षापूर्वीची जुनी पाईपलाईन आहे, 4-4 ठिकाणी फुटते. काय ते जोडणार कर्मचारी, काय करणार आहे? इथं जोडलं का तिथं फुटतंय, तिथं जोडलं का तिथं फुटतंय, पाणी येणार कसं? नवीन सगळा एरिया झालाय, लोकसंख्या वाढली, गाव वाढलं, विस्तार झाला आणि योजना तीच जुनी आहे, म्हणून योजना मंजूर केली आहे. तर हे सगळं काम पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं तर शहराचं त्यामध्ये भलं होईल. तुम्ही 23च्या 23 जर उमेदवार निवडून दिले आणि डॉक्टर आरळी साहेबांना निवडून दिलं तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्ही शहराचा कायापालट करू. 10 नंबर प्रभागातल्या लोकांनी अत्यंत जबाबदारीनं मतदान करावं, नाहीतर आज निवडणूक आली, 2 तारखेला संपली, चला झालं तुमचं काम. 5 वर्ष तुम्हाला जर निवांत काढायचे असतील तर पवनला आणि बाबरताईंना डॉक्टर साहेब आरळी साहेबांना मतदान द्या. परत तुम्हाला चिखलात अंधारात जर तुम्हाला तशा पद्धतीने करायचं असेल, कारण इथले नगरसेवक काम करू शकत नाही ना, कसं काम करणार आहे ते? निधी नाही. सत्ता जर त्यांच्याकडे तुम्ही दिली तर निधीचा मोठा प्रॉब्लेम येणार आहे, कारण शेवटी आमदार म्हणून मला सरकार ज्या पद्धतीने निधी देईल त्या पद्धतीने यांना काही निधी देईल अशी परिस्थिती नाही. आणि त्यामुळे आपण सर्वांनी व्यवस्थितपणे तुमच्या रिलेशनमधल्या सगळ्या लोकांना सांगून तुम्ही आमच्यासोबत यावं. आम्ही एक दुसरा एक प्रयोग करतोय, महिलांना घरात काम देण्यासाठी काय करता येतंय का? म्हणजे ज्या महिला बाहेर कामाला जातात शेतात वगैरे किंवा कुठं एखाद्या खाजगी लोकांच्याकडं, त्यापेक्षा तुम्हाला एखादी कंपनी अशी आणून तुम्हाला घरातच काम देता येतंय का, आणि एक 400-500 रुपये तुम्हाला घरात घर बसल्या मिळतील, असं एक प्रयत्न आम्ही ह्या महिन्यानंतर, म्हणजे तुम्हाला निवडणूक आल्यावर तुमच्या लक्षात आलं का, जेव्हा मी इकडं फिरायला लागलो या बैठकीच्या निमित्तानं, तेव्हा महिलांचे म्हणणं आलं की आम्हाला घरात काहीतरी काम द्या. तर तशा पद्धतीचा विचार आम्ही शहरातल्या महिला भगिनींच्यासाठी करतोय आणि मला 100% विश्वास आहे, आम्ही एखाद्या गोष्टीचा प्रयत्न करतो तर तो शेवटपर्यंत यशस्वी होईपर्यंत करतो. मला नक्की विश्वास आहे की आम्ही या सगळ्या विषयामध्ये कुठली ना कुठली एखादी चांगली कंपनी जत शहरातल्या महिलांच्यासाठी घरात काम करण्याच्या दृष्टिकोनातून कंपनी कच्चा माल देईल, तुमच्याकडून पक्का माल तयार करून घेईल आणि त्या मोबदल्यात तुम्हाला त्याचा रोजगार मिळेल, अशा पद्धतीची एक रचना आम्ही नवीन तयार करतोय. तर तुम्ही भाजपच्या सोबत येणार का? भुका लागलीत का? मी पण जेवलो नाही, असं काय नाही सकाळपासून. तुम्ही या आमच्या सोबत, एकदा विनंती माझी ऐका, परत तुम्ही मला जाब विचारा, अरे तुम्ही म्हटलं तर सगळे रस्ते करतो, गटारी करतो, लाईटा लावतो, मग कुठे गेला आमदार? 4 शिव्या द्या मला, मी जर नाही केलं तर. तुमचा हक्क आहे, तुमचा अधिकार आहे. पण तुम्ही जर मला संधीच नाही दिली मग काम कसं करणार आम्ही? ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि या संस्थेला खूप अधिकार आहेत, नगर परिषदेला खूप अधिकार आहेत.
आणि ते अधिकार जर आपल्या विचाराच्या लोकांच्या हातामध्ये आले तर चांगल्या पद्धतीचं काम आम्ही शहरामध्ये उभं करू, एवढंच या निमित्तानं बोलतो. इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद.